महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलं. उमेदवारी अर्ज दाखल होण्यापूर्वी उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुकांची चाचपणी सुरू झाली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील नगरपालिका निवडणुकीत शिर्डी नगर परिषदेची निवडणूक अत्यंत महत्त्वाची मानली जाते. यातच नगराध्यक्षपदासाठी सुरू झालेली चुरस दिवसेंदिवस रंगत चालली आहे. यावेळी शिर्डीचं नगराध्यक्षपद अनुसूचित जाती महिलांसाठी आरक्षित असल्याने शहरातील राजकीय समीकरणात मोठे बदल होताना दिसून येत आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री Radhakrishna Vikhe Patil यांचे शिर्डी नगर परिषदेवर वर्चस्व कायम आहे. यंदा शिर्डी नगर परिषदेच्या निवडणुकीची जबाबदारी डॉक्टर Sujay Vikhe Patil यांच्या खांद्यावर असल्यानं त्यांच्या गटातून उमेदवारी मिळवण्यासाठी विविध इच्छुक कार्यकर्त्यांच्या हालचाली सुरू झाल्या. यातच एक नाव प्रामुख्याने समोर येत आहे, ते म्हणजे जनसंघापासून भारतीय जनता पार्टीचे एकनिष्ठ असलेले, ज्यांनी पक्षासाठी आजपर्यंत खूप वेळा त्याग सहन केला, आणीबाणीच्या काळात ज्यांनी पक्षाच्या आदेशावर तुरुंगवासही भोगला, असे मोगल दामू गायकवाड.
जनसंघापासून ते आज तगा तगायत भारतीय जनता पार्टीचं काम करीत आहे. शिर्डी नगरपंचायतची दोन हजार पंचवीसची निवडणूक, सार्वत्रिक निवडणूक आता लागलेली आहे. योगायोगाने ती महिला राखीव झालेली आहे. त्यामुळे आम्हाला त्या जागी माझ्या परिवारातली माझी सून सुप्रिया मोग आप सुप्रिया सतीश गायकवाड यांना संधी द्यावी.
मोगल गायकवाड यांच्या सुनबाई सुप्रिया सतीश गायकवाड यांचं नाव सध्या शिर्डी नगर परिषद निवडणुकीत प्रामुख्याने समोर येत आहे. मुळातच गायकवाड परिवार म्हणजे शहरातील सर्व जाती धर्मांशी एकोपा आणि जिव्हाळा जपणारा परिवार. येत्या काळात शहरातील पाणी पुरवठा, स्वच्छता, वाहतूक, पर्यटन व्यवस्थापन आणि वाढत्या लोकसंख्येमुळे निर्माण झालेल्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी सक्षम, सुशिक्षित आणि विकासाभिमुख नेतृत्वाची गरज असल्याचं नागरिकांकडून सांगितलं जात आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुप्रिया सतीश गायकवाड या नावाची शिर्डीच्या राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. सुप्रिया गायकवाड या उच्च शिक्षित, चारित्र्यवान आणि कोणताही वाद अथवा डाग नसलेल्या व्यक्तिमत्वामुळे ओळखल्या जातात. गायकवाड परिवाराचा सर्व समाज घटकांशी उत्तम संवाद आणि सलोखा असल्यामुळे शहरातील नागरिक त्यांना एक विश्वासार्ह आणि सक्षम महिला नेतृत्व म्हणून पाहताना दिसतात. पालिका निवडणुकीत सर्व घटकांना याआधी संधी देण्यात आली आहे. यंदा गायकवाड कुटुंब संधी मिळावी अशी अपेक्षा आहे. सुप्रिया गायकवाड यांना महायुतीकडून नगराध्यक्षपदाची उमेदवारी मिळावी अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
गायकवाड परिवाराच्या वतीने आज आमची इथे बैठक संपन्न झाली. एकमुखानं आपण या निवडणुकीला सामोरं जायचं, परंतु सामोरं जात असताना जर आपल्याला पक्षाने, दादांनी आणि आमदार साहेबांनी जर आपल्यावरती विश्वास दाखवला तरच आपण त्यांच्यामार्फत या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. गावाविषयी गावाविषयी आम्हाला आपुलकी आहोत, आम्ही गावाचे मूळ रहिवासी आहोत. त्यामुळे आमची मागणी असेल दादांकडे आणि नामदार साहेबांकडे पण यावेळेला आम्हाला संधी द्यावी. आणि राजकारणापासून गेले अनेक वर्षांपासून आम्ही वंचित आहोत या राजकीय प्रवाहातून, या प्रवाहात आम्हाला एक देण्याची संधी द्यावी. आपल्यामार्फतही आणि पूर्ण शिर्डीकरांनाही आम्ही आपल्यामार्फत विनंती करतो की एक संधी आम्हाला मिळावी. नगराध्यक्ष पदासाठी सुप्रिया सतीश गायकवाड या उमेदवार दिली संधी तर असणार आहेत आणि ते एज्युकेटेड आहेत. ॲग्री बी एस सी ॲग्रीचं त्यांचं शिक्षण पूर्ण झालं आहे आणि प्लस त्यांनी ग्रॅज्युएशन पण कंप्लीट केलेलं आहे. सुज्ञ आहोत, कुठल्याही प्रकारचा डाग आमच्यावरती नाही, गावात कुठल्याही प्रकारचं वादंग कुणासोबत आमच्या नाही. गावाला धरून आम्ही प्रत्येक वेळेला आमची भूमिका असते आणि संधी मिळाली तिथून पुढेही राहणार आहे. नगरसेवक पदासाठी मी स्वतःच मागणी केलेली आहे पक्षाकडे. मी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचा सक्रिय कार्यकर्ता आणि पदाधिकारी असलेलो आहोत. त्यामुळे या यातनं गायकवाड परिवार या सोळाशे अठ्ठ्याहत्तर मतांपैकी बऱ्यापैकी आमचं मतदान मतदान जास्त आहे. त्यामुळे आम्ही सहा नंबरच्या जागेवरतीही आम्ही आमचा दावा किंवा आमची मागणी आमची असणार आहे. म्हणजे गावात आम्ही यानिमित्त भेटीगाठी घेत आहोत. आमची इच्छा, आमच्या इच्छेपेक्षा गावकऱ्यांची पण अशी इच्छा आहे की या परिवाराने एकदा तरी या प्रवाहात आलं पाहिजे. आणि जे गायकवाड आहेत, गायकवाडांबाबत सर्वत्र सॉफ्ट कॉर्नर आहे, म्हणजे सर्व आमच्यासाठी प्रतिक्रिया सर्वांच्या चांगल्या आहेत.
शिर्डी हे केवळ धार्मिक नव्हे तर पर्यटन आणि आर्थिकदृष्ट्याही अत्यंत महत्त्वाचं शहर असल्याने या ठिकाणचा नगराध्यक्ष साईबाबा संस्थांचा पदसिद्ध विश्वस्त असतो. नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देताना सर्व बाबींबरोबरच चारित्र्यवान, तो उच्च शिक्षित तसेच सर्व समाजाचं हित जोपासणारा असावा अशीच शिर्डीकरांची माफक अपेक्षा असल्याचं बोललं जातंय. मनीष दवंगे पाटील, S P चोवीस तास, शिर्डी.